श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो आणि इतर प्रेक्षकांनो, माझ्या प्रणित बागुल सुषमा ह्या यूट्यूब चॅनलवरती सगळ्या प्रेक्षकांचं सहस्र सहस्र स्वागत आहे. स्वामी, मी एक स्वामी भक्त आहे. स्वामी कृपेने मी शिवलामी शिवलीलामृताचा पहिला अध्याय, दुसरा अध्याय, तिसरा अध्याय आणि चौथा अध्याय यांचा कथासार मराठीतून सादर केलेला आहे. ते व्हिडिओ तुम्ही बघितलेले असतील, ते तुम्हाला आवडले असतील. प्लीज कॉमेंट्समध्ये मला सांगा की तुम्ही ते व्हिडिओ बघितले की नाही. तर अध्याय पाचवा मी ह्या व्हिडिओद्वारे तुम्हाला सांगणार आहे. तर मी एक स्वामी भक्त आहे. माझे हे गेल्यानंतर मी स्वामींनीच मला आधार दिला, जगण्याचं बळ दिलं, दोन मुलांना सांभाळण्याचं बळही दिले. अशा हा स्वामी भक्तीनिमित्त मी शिवलीलामृत कथासार सुरू केलेले आहेत. तर चार अध्याय आपले झालेले आहेत. तर चला, तुमचा ही आणि माझाही वेळ न जास्त वाया घालता पाचवा अध्याय सुरू करू आहे सुरू करूयात. वेळ ही सगळ्यांनाच महत्त्वाची असते, कारण ह्या धक्क्याधुक्कीच्या जीवनामध्ये पैसा कमवणं खूप महत्त्वाचं आहे आणि आपण प्रत्येकजण वेळ न वाया वाया घालवता जराशी भक्ती पण करूया आणि कामही करूया, हो की नाही? चला तर तुमचा जास्त वेळ न घेता आपण अध्याय पाचवा सुरू करूया. धर्मगुप्त आख्यान ह्याविषयी हा अध्याय आहे पाचवा. श्री गणेशाय नमः. जो भक्त नेहमी सदाशिव ही चार अक्षर उच्चारतो, शंकराची पूजा करतो, तो अनेक जीवाचा उद्धार करतो. शास्त्रांचे चांगले ज्ञान असलेले लोक अनेक प्रय प्रकारची प्रायश्चित्त सांगतात, पण जो मनुष्य मुखाने शिवनाम घेतो तो शुद्धच असतो. शिवनामाचा महिमा असा परम अद्वितीय आहे. त्याचबरोबर त्याचबरोबर जो भक्त प्रदोषव्रत करतो त्याला सर्व प्रकारच्या सिद्धी प्राप्त होतात, हे तिवार सत्य आहे. ज्यांना समाधान, प्रगती, धैर्य, दीर्घायुष्य, संतती, संपत्ती, दिव्यज्ञान प्राप्त व्हावे असे वाटते त्यांनी यथासांग प्रदोषव्रत करावे. ह्या व्रताचे मनोपूर्वक आचरण केल्यास त्यांची ह्या जन्मात प्रचिती येते. सहा महिन्यातच दारिद्र्य आणि मोठी व्यथा यांचे निशेष निरसन होते. प्रदोषव्रत वर्षभर केल्यास ज्ञान प्राप्त होते. बारा वर्ष केल्यास महद्भाग लाभते असे व्यासांचे वचन आहे. प्रदोषव्रत केल्याने अकाली मृत्यू घंटातर येत नाही. चला तर कथा सुरू करूया. सत्यव्रत राजाची कथा आहे.
आता हा सत्यरथ सत्यरथ हा विदर्भ नगरीचा राजा अतिशय शूर होता, तेजस्वी होता, लोकप्रिय सुद्धा होता. तो परम असा शिवभक्त देखील होता. पण त्याचे वाढते यश ऐश्वर्य सहन न होऊन शाल्य देशाचा राजाने अन्य राजाशी हातमिळवणी करून विदर्भावर एकदम आक्रमण केले. राजाला त्या युद्धात वीरमरण आले. ही वार्ता त्याची पत्नी इंदुमतीला समजली. तिचा शोक अनावर झाला. आपल्या पतीचा मृत्यू झाला आहे, तिचा शोक अनावर झाला. त्यावेळी ती गरोदर होती. आपले बाळ वाचवण्यासाठी ती गुप्त मार्गाने राज्याबाहेर गेली. अरण्यातून जात असताना तिला प्रसूती वेदना सुरू झाला. ती व्याकुळ होऊन जमिनीवर गडबडा लोळू लागली. ती प्रसूत होऊन तिला पुत्ररत्न प्राप्त झाला. तिने बाळाला झाडाखाली ठेवले. तहान सहन न होऊन राणी कशीबशी रडत रखडत एका सरोजवळ सरोवराजवळ गेली. तिने उंजळीत पाणी घेतात दुर्दैवाने एका मगरीने तिच्यावर हल्ला केला व तिला खाऊन टाकले त्या राणीला. आता धर्मगुप्ताची धर्मगुप्ताची कथा. सत्यरथ व इंदुमतीचा पुत्र जो सरोवर जवळच्या झाडाखाली होता, आईवडील मेलेले आहे, तो मुलगा सत्यरथ आणि इंदुमतीचा मुलगा धर्मगुप्त जो सरोवराजवळच्या झाडाखाली होता तो रडू लागला. त्यावेळी उमा नावाची एक विधवा ब्राह्मण स्त्री तिथून जात होती. तो रडण्याचा आवाज ऐकून ती तिथे आली. ज्याची नाळही कापलेली नाही असा देखणा गोरा गोमटा नवजात मुलगा रडत असलेला पाहून तिचे काळी काळीज गळबळले. मातृसुलभ वात्सल्याने तिचे हृदय भरून आले. पण बाळाला नेण्याबद्दल तिला निश्चय होईना. जेव्हा शंभूंनी साधूचे रूप घेऊन तिला सांगितले, हे ब्राह्मणी, हा क्षत्रिय राजपुत्र आहे. मोठ्या भाग्याने तुला तो सापडलाय. पण ह्या गोष्टीची कोठेही वाच्यता न करता तुझ्या मुलासारखा त्याचाही प्रतिपाळ कर. त्यानंतर भगवान अंतर्धान पावले. उमेचा स्वतःचा मुलगा सुचिवत व हे छोटे बाळ असे दोघांचे ती संगोपन करू लागली. तिने बाळाचे नाव धर्मगुप्त ठेवले. उमा मुलाला घेऊन एका चक एका चक्रनगरात गेली असता तिथे शिवलयात पूजा करायला ऋषीश्रेष्ठ सांडिल्य यांनी धर्मगुप्त राजपुत्र असल्याचे ओळखले. उमेने धर्मगुप्ताची माहिती सांगण्याविषयी त्यांना विनंती केली. सांडिल्य म्हणाले, हे ब्राह्मणी, हा मुलगा विदर्भ देशाचा राजा सत्यरथ याचा पुत्र आहे. हा सत्यरथ पूर्वी जन्मीही राजाच होता. ह्या जन्मात प्रदोषकाली शिवपूजन अर्धवट ठेवून उठल्याने ह्या जन्मात सत्यरथ अल्पायुष्य होऊन शत्रूकडून मारला गेला. त्याच्या मातेने पूर्वजन्मी आपल्या सवतीचा वध केला होता.
त्याच सवतीने ह्या जन्मी मगरीच्या रूपाने तिचा जीव घेतला. धर्मगुप्ताने पूर्वजन्मी कोणते धर्मगुप्ताने पूर्वजन्मी कोणतेही शिवव्रत केले नाही, म्हणून ह्या जन्मी राजपुत्र असूनही हा लहानपणी अनाथ पोरका झाला. भगवान शंकर म्हणजे देवादिदेव, अत्यंत दयाळू. त्यांची मनपूर्वक सेवा भक्ती करणाऱ्याला कसलीच कमतरता पडत नाही. म्हणून प्रदोषकाली एकाग्रचित्ताने शिवपूजन करावे. शिवपूजन चालले असताना ते अर्धवट टाकून केव्हाही उठू नये. प्रदोषकाळी भवानीचा प्रतिष्ठा करून कैलासनाथ तिच्यापुढे नृत्य करतो. त्यावेळी सरस्वती वीणा वाजवते, इंद्र वेणू वाजवतो, ब्रह्मदेव ताल धरतो, लक्ष्मी सुस्वर गायन करते, तर विष्णू मृदुंग वाजवून शिवाच्या नृत्यगतीला साथ देतो. कुबेर हा शंकराचा प्राणप्रिय मित्र हा जणू उभा राहतो. यक्ष, गंधर्व, किन्नर, सूर आणि असुर विनम्रतेने सम्मुख उभे राहतात. प्रदोषकालचा महिमा असा अगम्य, अनाकलनीय आहे. तो वेदशास्त्रांनाही कळत नाही. शांडिल्य ऋषीचे बोलणे पूर्ण होताच उमेने विचारले, ऋषीवर, माझा मोठा मुलगा सुचिव्रत याला ह्या जन्मी दारिद्र्य का आले? ते म्हणाले, त्या तुझ्या मुलाने पूर्वजन्मी लोकांकडून दुष्टपणाने दाने उकळली आहेत. स्वतः कधीही दानधर्म केला नाही, शिवपूजन केले नाही, म्हणून ह्या जन्मी तो दारिद्र्य भोगत आहे. उमेने आपल्या दोन्ही मुलांना शांडिल्याच्या पायावर घातले. त्यांनी दो त्यांनी दोघांना अनुग्रहित करून नमःशिवाय हा मंत्राचा उपदेश केला. प्रदोषव्रत विधी समजावून सांगून त्याचे महात्म्य वर्णन केले. त्यांनी सांगितले, पक्ष प्रदोषव्रत करणाऱ्याने त्रयोदशीत निराहार राहावे, सत्कार्य करावे. सूर्यास्तानंतर तीन घटका झाल्यावर भक्तिभावाने प्रदोष पूजाला आरंभ करावा. पूजेच्या जागेला केळीचे खांब, ऊस, पताका, रांगोळ्या, झालरी यांनी सुशोभित करावे. स्वतः शुभ्र वस्त्र नेसावे, भाळी मा पांढरे गंध लावावे, सुगंधी पुष्पे धारण करावीत. मग शिवलिंगाची स्थापना करून त्याची विधियुक्त पूजा करावी. प्रथम आचमन, प्राणायामादी प्रारंभिक विधी करावेत. मातृकासह अंतर्न्यास व ब्राह्मणास करावेत. डावीकडे विष्णूची, उजवीकडे अग्नीची पूजा करावी. वीरभद्र वीरभद्र गणपती, अष्टसिद्धी, अष्टभैरव, अष्टदिक्पाल समतावरण पूजा करावी. आधी शंकराचे दान करावे. मग सर्व राजोपचार यथासंग अर्पण करून त्यांची मनोभावे पूजा करावी. त्यांचे स्तवन करावे. म्हणाले, हे गौरीनाथा, हे उमारमणा, माझा तुझा जय जयकार असो. तू अत्यंत निर्मळ आहेस, सोज्वळ आहेस, कोटीचंद्राप्रमाणे शीतल पण आहे, सर्वाधाने परिपूर्ण व सनातन ब्रह्म आहेस. मी तुला नमस्कार करतो. तू माझ्यावर कृपादृष्टी ठेव.
ऋषी शांडिल्यांनी हे व्रत मुलाकडून नीट करून घेण्याची उमेला सूचना केली. ऋषीचा उपदेश आशीर्वाद मिळाल्यावर उमा दोन मुलांसह एकचक्रा नगरीत राहिली. शुचिव्रत व धर्मगुप्ताने यथासांग चार महिने प्रदोषव्रत केले. शांडिल्य यांनी शांडिल्य यांनी त्यांना काही गोष्टी आधी स्पष्ट सांगितल्या. आपली शिवपूजा आपणच यथाविधी करावी, ती दुसऱ्यांना करायला सांगू नये. शिवपूजेला कधीही कंटाळा करून येऊ नये. शिवपूजेचा तीर्थ आणि प्रसादावर देवसुराचा अधिकार असतो, म्हणून शिवपूजेचा तीर्थ प्रसाद कोणालाही देऊ नये. तसे केल्याने शंभर ब्राह्मणाच्या हत्येचे पातक लागते. शिवपूजेची सामग्री व साहित्य यांची कधीही चोरी करू नये, हे तर महापाप आहे. शंकर स्वतः महान त्यागी आहेत. त्यांच्या सेवेसाठी पूजेसाठी स्वकष्टार्जित धन वेचावे, स्वतः परिश्रम घ्यावेत. ही गुरुवचने ध्यानी धरून ती दोन्ही मुले अत्यंत आदराने शिवभक्ती करीत होती. पुढे काही दिवसांनी शुचिव्रत नदीकाठी खेळत असताना अचानक शेजारची दरड कोसळली. त्या ढिगाऱ्यात सुचिव्रताला द्रव्याने भरलेला एक घट सापडला. त्यात प्रभा प्रभावाने त्याचे दारिद्र्य नाहीसे झाले. ते दोन्ही कुमार नित्यनेमाने शिवध्यान शिवपूजन करीत असतात. त्या दोघांनी तारुण्यात प्रवेश केला. एक दिवस अरण्यातून हिंडताना त्यांना गंधर्वकन्या दिसल्या. धर्मगुप्ताला अश्वमती नावाची गंधर्वकन्या आवडली गंधर्व कन्या आवडली. ती क्रोधवीन नावाच्या गंधर्वराजाची कन्या होती. तो तिच्यावरती मोहित झाला. एकदा गंधर्वराजाने आपली कन्या कोणाला देऊ असे शंकराला विचारले. तेव्हा शंभूंनी पृथ्वीवरील माझा परमभक्त धर्मगुप्ताला तुझी कन्या दे असे सांगितले. शंभूचे ते वचन असे खरे होऊन पाहत होते. धर्मगुप्त गंधर्व कन्याच्या जवळ गेला. त्याचे रूप पाहून अश्वमती त्याच्यावर मोहित झाली. त्यांनी आपल्या सख्यांना दूर पाठवले आणि राजपुत्राला धिटाईने जवळ बोलवले. त्याच्या गळ्यात स्वतःच्या गळ्यातली मोत्यांची माळ घालून आता ही काया वाचा मने तुझी पत्नी झाली आहे असे म्हणून त्याच्या चरणी मस्तक ठेवले. धर्मगुप्ताने अश्वमतीला स्वतःची ओळख सांगून तिचे वडील हा विवाह प्रस्ताव स्वीकारतील का असा प्रश्न उपस्थित केला. तेव्हा तिने आपल्या पित्याची संमती घेऊन तीन दिवसानंतर ह्याच वनात ती आपल्या पितासह येण्याचे सांगितले. अश्वमतीने गंधर्वलोकी आपल्या पित्याला आपले मनोगत सांगताच क्रोधवीन गंधर्वाला आनंद झाला. घरी गेल्या वनातील सर्व वृत्तांत धर्मगुप्ताने आपल्या आईला सांगितला. तेव्हा ती म्हणाली, शिवभजनाने मनुष्याचा खरोखर उद्धार होतो, त्याचे इहपर कल्याण होते. तुम्ही भक्तिभावाने प्रदोषव्रत केलेत, त्याचेच हे पुण्यफळ. तीन दिवसांनी क्रोधवीन गंधर्वराजाने अश्वमतीचा विवाह धर्मगुप्ताबरोबर करून दिला. विवाह सोहळ्यात गंधर्वराजाला उमेला स्वर्गातील दिव्य अमूल असा नानाविध भेटवस्तू दिला. जामात धर्मगुप्ताला भरपूर वैभव दिले. पुढे काही दिवसांनी धर्मगुप्ताने गंधर्व राजाच्या चतुरंग सेनेसह विदर्भावर स्वार करून आपले राज्य परत मिळवले. त्याने आपली पत्नी, माता, बंधू यांच्या पुष्कळ वर्ष उत्तम राज्यकारभार केला. शुचिव्रताला युवराजपद दिले. शांडिल्य गुरूंना थोर सन्मान करून त्यांना दक्षिणा म्हणून अपार धनदौलत, दिव्यरत्न, आभूषणे, वस्त्र दिले.
त्याने सर्व प्रजनांना सुखी केले. पुढे कालांतराने त्याने आपल्या पुत्राला सुदत्तला राज्याभिषेक केला व तो तपस्येसाठी वनात निघून गेला. तेथे शंकराचे अहोरात्र ध्यान करू लागला. त्याच्या आराधनेने प्रसन्न झालेल्या शिवाने विमान पाठवून त्याला, त्याच्या पत्नीला, मातेला व बंधूला शिवलोकी नेले व त्यांच्यावर कृपा कृपा केली. त्याची अक्षयपदी स्थापना केली. सूत म्हणाले, हे धर्मगुप्ताचे आख्यान जे श्रवण करतील, सवाधाने पठण करतील, श्रवण आणि पठण करतील, लिहितील, त्यांचे रक्षण करतील, त्याला अनुमोदन देतील, त्याची सर्व पातके नष्ट होतील, त्यांना सर्वत्र विजय यश मिळेल, त्यांचे कर्ज फिटेल, घरात धनधान्याची वृद्धी होईल, संपत्ता येईल. स्वतः शंकर त्यांचे रक्षण करतील. प्रदोष महिमा अत्यंत अद्भुत आहे. या ग्रंथातील प्रदोष व्रताचे महात्म्य ऐकून जे ह्या व्रताचे यथाविधी आचरण करतील त्यांना दुःख, दारिद्र्य, अपमृत्यूचे भय राहणार नाहीत. शिवकृपेने त्यांचे कल्याण होईल. हे त्रिवार सत्य आहे. हा शिवलीलामृत ग्रंथ अत्यंत पवित्र आहे. ज्यांच्या घरी हा ग्रंथ आहे त्यांचा पाठीराखा शंकर आहे. तो उमाकांत त्यांच्या सदैव बरोबर राहील. अति त्यांना शिवप्रद प्राप्त होईल. श्री साब सदा शिव प्रणमस्तू. स्वामी भक्तांनो, या शिवलीलामृताचा हा पाचवा अध्याय हा पठण श्रवण केल्याने काय होते तर या अध्यायाच्या पठणाने प्रदोषव्रत केल्याने सहा महिन्यात गतवैभव परत मिळेल, हरवलेली व्यक्ती पुन्हा भेटेल. त्यामुळे तुम्हीही अध्याय पाचवा श्रवण करा, पठण करा. शिवलीलामृत कथासारचा असा पद्धतीने पाचवा अध्याय समाप्त झालेला आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण सहावा अध्याय बघणार आहोत. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला प्लीज कॉमेंट्स करून नक्की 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 सांगा. श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय.
अगं तू इतक्या वेळ.